नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. चातुर्मासातील उपवासाचे लाभ. आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत भगवान श्री विष्णू योग निद्रेद्वारे विश्रांती योगाचा आश्रय घेत आत्म्यात समाधिस्थ राहतात. या काळातच चातुर्मास असे म्हणतात. या काळात केलेले व्रत, नियम, साधन, भजन वगैरे अक्षय फळ प्रदान करते. चातुर्मासातील व्रत नियम. गूळ, तांबूळ, पालेभाज्या व मध यांचे सेवन न केल्यास मनुष्याला पुण्यप्राप्ती होते. चातुर्मासात दही दुधाचा त्याग करणाऱ्या मनुष्याला गोलोकाची प्राप्ती होते. पळसाच्या पत्रावलीवर दिवसातून एकदा केलेले भोजन हे त्रिरात्र व्रत, तीन दिवस उपवास केलेल्या व्रताप्रमाणे व चांद चांद्रायन व्रत चंद्राची एक कला वाढते तेव्हा एक घास अशा प्रकारे रोज एक एक वाढवत वाढवीत पौर्णिमेच्या दिवशी पंधरा घास भोजन करावे. मग त्याचप्रमाणे एक एक घास कमीत कमी करीत जावे. या समान पुण्यदायक व महापातकाचा नाश करणारे आहे. जमिनीवर बसून प्राण्यांना पाच आहुत्या देऊन मौनपूर्वक भोजन केल्याने मनुष्याची पाच पापे अवश्य नष्ट होतात. पंचगव्य प्राशन करणाऱ्याला चांद चांद्रायन व्रत केल्याचं पुण्यफळ पुण्यफल लाभते. संपूर्ण चातुर्मासात भूमिशयन करणाऱ्या मनुष्याला आरोग्य, धन व पुत्रादीची प्राप्ती होते. त्याला कधीही कोड होत नाही. उपवासाचा लाभ. चातुर्मासात रोज दिवसातून एकदा भोजन करणारा मनुष्य अग्निष्टोम यज्ञाचे पुण्यफळ मिळवतो. चातुर्मासात दोन्ही पक्षातील एकादशीचे व्रत व उपवास पुण्यदायी महापुण्यदायी आहे. चतुर्मासात वर्जित श्रावण महिन्यात पालेभाज्या, भाद्रपद महिन्यात दही, अश्विन महिन्यात दूध व कार्तिक महिन्यात डाळी व कारल्याचे सेवन करू नये. काचेची भांडी वापरणे निषिद्ध आहे. विवाह वगैरे सकाम कर्म वर्जित आहे. चातुर्मासात परनिंदेचा विशेषतः त्याग करावा. परनिंदा महापाप, महाभय महाभय व महादुःख देणारी आहे. परनिंदा ऐकणाराही पापी ठरतो. जो चतुर्मासात भगवत प्राप्तीसाठी आपल्या प्रिय वस्तूंचा प्रयत्नपूर्वक त्याग करतो त्या त्यागलेल्याही वस्तू त्याला अक्षय रूपात प्राप्त होतात. साधनेचा सुवर्णकाल. चातुर्मासात साधनेचा सुवर्णकाल मानला गेला आहे. ज्या प्रकारे मुंग्या पावसाळ्यासाठी उन्हाळ्यातच स्वतःला उपयोगी असा साधन संचय करतात, त्याच प्रमा प्रकारे साधकांनाही या अमृतमय काळात पुण्यसंचय वाढून परमात्मा सुखाकडे अग्रेसर झाले पाहिजे. चातुर्मासात शास्त्रोक्त नियमव्रताचे पालन, दान, जप, ध्यान, मंत्रानुष्ठान, गोसेवा, होमहवन, स्वाध्याय, सत्पुरुषांची सेवा, सतद संतदर्शन व सत्संग श्रवण इत्यादी धर्मपालनाचे महापुण्य लाभते. जो मनुष्य नियम, व्रत अथवा जप न करता चतुर्मास व्यतीत करतो तो मूर्ख आहे. चतुर्मासाचा पुण्यलाभ घेण्यासाठी प्रेरित करताना पूज्य बापूंजी म्हणतात, तुम्ही असा संकल्प करा की की हा जो चतुर्मास सुरू होत आहे त्यात मी साधनेची संपदा वाढवेन. येथील रुपये पैसे तुमची संपदा नाही, तुमच्या शरीराची संपदा आहे, परंतु साधना तुमची संपदा राहील. मृत्यूच्या बापाचीही ताकद नाही की त्या संपदेला हिरावून नेऊ शकेल. चातुर्मासात एखाद्या अनुष्ठानाचा नियम अथवा एक वेल भोजन आणि एकांतवासाचा नियम घ्या. थोडा वेळ श्री योग वासिष्ठ योग वशिष्ठ महारामायण ग्रंथ किंवा ईश्वर ईश्वराकडे पुस्तक वाचण्याचा अथवा सत्संग श्रवणाचा नियम घ्या. अशा प्रकारे आपल्या क्षमतेनुसार काही ना काही साधन भजनाचा नियम घ्या. जी वेल गेली ती गेली, परत येणार नाही. जे साधन भजन केले ते केले, तेच तुमचे खरे धन आहे. चतुर्मासात सर्व गुणांनी परिपूर्ण असा काळ आहे, म्हणून यात श्रद्धेने शुभ कर्माचे अनुष्ठान केले पाहिजे. साधकांसाठी आश्रमाच्या पवित्र वातावरणात मौन मंदिराची व्यवस्था आहे. ब्रह्मचर्याचे पालन करावे. चतुर्मासात ब्रह्मचर्य पालन करणाऱ्याला स्वर्गाची प्राप्तीनंतर प्राप्ती तर अत्यंत भाषण, क्रोध व पर्व प्रसंगी मैथुनाचा त्याग करणाऱ्यालाही अश्वमेध यज्ञाचे पुण्यफल प्राप्त होते. ब्रह्मचर्य पालनाचे नियम, जप व श्रोतपाठाचे फल. जो चतुर्मासात भगवान विष्णूसमोर उभा राहून पुरुष सुक्ताचा पाठ करतो त्यांच्या बुद्धीचा विकास होतो. चातुर्मासात नमो नारायणाय मंत्राचा जप केल्याने शंभर पटीने जास्त पुण्यफलाची प्राप्ती होते. तसेच भगवान भगवान नामाचे कीर्तन व जप केल्याने कोटी कोटी पट पुण्यफळ लाभते. स्नान व आरोग्य रक्षण. चतुर्मासात दररोज आवळा रस मिश्रित पाण्याखाली पाण्याने स्नान केल्यास नित्य महापुण्याची प्राप्ती होते. बादलीत एक दोन बेलपत्र टाकून ओम नमः शिवाय मंत्राचा चार वेळा जप करून स्नान केल्यास वात प्रकोप दूर होतो, आरोग्य रक्षण होते. चातुर्मासात नियमाचे दहा फायदे. एक, आपले आरोग्य सुधारेल, संपत्ती मिळेल. दोन, मानसिक पीडा नाहीशी होईल. तीन, सर्व इच्छा पूर्ण होतील, सर्व प्रकारच्या पापाचा नाश होईल. चार, सर्व प्रकारच्या मानसिक विकारांचा नाश होऊन मानसिक दृढता प्राप्त होते. पाच, पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. सहा, भगवान विष्णू आणि शिव यांची कृपा प्राप्त होते. सात, आनंद आणि समृद्धीत वाढ होते. आठ, घरात बरकत येते. नऊ, बंधू भगिनींचे सुख प्राप्त होते. दहा.
आत्मविश्वास, त्याग, समर्पण आणि संयम ही भावना विकसित होते. चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा चार महिन्यांचा काल, याला चातुर्मास असेही म्हणतात. चातुर्मास म्हणजे चार महिने, आषाढाचे वीस दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे तीन महिने, तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस. चातुर्मासाचे दहा नियम. उपवास. चातुर्मासाच्या चार महिन्यात उपवास ठेवावे. जमिनीवर झोपावे. या दरम्यान फरशी किंवा जमिनीवर झोपण्याचा फायदा असतो. सूर्योदयापूर्वी उठणे. या काळात सूर्योदयाच्या अगोदर उठणे खूप शुभ मानले जाते. योग्यरित्या स्नान करणे. या महिन्यात दररोज योग्यरित्या स्नान करावे. शांत राहणे. या चार महिन्यात कोणत्याही प्रकारचे द्वेष, राग न करता शांत राहावे. एकाशना. या चार महिन्यात दिवसातून केवळ एकदा सात्विक भोजन ग्रहण करावे. एका वेळी फळे खाऊ शकतात. ब्रह्मचार्य पाळणे. या चार महिन्यात ब्रह्मचर्य पाळले पाहिजे. ध्यान, योग किंवा सत्संग. दररोज सकाळी आणि संध्याकाळी वीस मिनिटे ध्यान करावं आणि सूर्यनमस्कार करावा. आपण हे करू शकत नसल्यास सत्संगाचा लाभ घ्यावा. भगवान विष्णू आणि शिव यांची उपासना करा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण करा किंवा ओम नमो नारायणाय, ओम नमो भगवते, ओम नमो वासुदेवाय नमः या मंत्राचा रोज जप करावा. त्याचप्रमाणे महादेवाची पूजा करावी. पूर्वजांना नमन करावं. दान. या चार महिन्यात पाच प्रकारचे दान करा. अन्नदान. एखाद्या गरीब व्यक्तीला, प्राणी किंवा पक्षाला खायला द्या. दीपदान. नदीच्या पाण्यात दिवा प्रवाहित करावा किंवा मंदिरात दिवा लावावा. वस्त्रदान. एखाद्या गरीब व्यक्तीला कपडे दान करावे. सावळी दान. एका वाटीत मोहरीच्या तेलात आपला चेहरा पाहिल्यानंतर तेल भांड्यासह शनी मंदिरात दान करावं. श्रमदान. कोणत्याही मंदिरात किंवा आश्रमात सेवा द्यावी. अशा प्रकारे चातुर्मासात हे दान करावे. अशा प्रकारे आपण पाहिलं की चातुर्मास का करावा, कधीपासून सुरू होतंय आणि चातुर्मासाचे लाभ काय, नियम काय, फायदे काय, ही सर्व माहिती आपण याच व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.